हॅलो, हाय, नमस्कार. आज बघा मी मिश्र डाळीची आमटी करणार आहे. त्यामध्ये बघा मसूरची डाळ, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ आहे. लसूण, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता. इथे बघा कुकर ठेवला गरम करायला, त्यामध्ये तेल टाकले 3 पळी. आता तेल चांगलं गरम होऊन द्यायचं, तोपर्यंत आपण इथे डाळ धुवून घेऊया. 2 ते 3 पाण्याने डाळ स्वच्छ धुवायची आणि एक 10 मिनटं डाळ भिजत ठेवायची. आता बघा इथे तेल तापलेलं आहे, बघूया आपण. इथे तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये टाकूया मोहरी. मोहरी तडतडली बघा, तेल अजून थोडं गरम झालेलं नाही आहे. हे बघा मी कॅमेरा चालू करायचा विसरून गेले.
जिरे, मोहरी, लसूण आणि
इथे बघा त्यामध्ये टाकले जिरे, मोहरी, लसूण आणि कढीपत्ता.
त्यानंतर
त्याचे लसूण चांगला लाल, थोडा चांगला लाल परतला की आपण त्यामध्ये टाकूया टोमॅटो.
त्यामध्ये टोमॅटो.
मी 2 मोठे टोमॅटो घेतले आणि एक छोटी वाटी सगळी मिक्स डाळ आहे. 2 टोमॅटो चांगले परतून घ्यायचे. टोमॅटो परतले की मग त्याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले टाकायचे, म्हणजे हळद आणि लाल मिरची पावडर, धना पावडर आणि थोडा कांदा लसूण मसाला. अशी आमटी केली की त्यामध्ये कांदा लसूण मसाला जरूर टाका. आता बघा ही डाळ मी 10 मिनटं पाण्यात भिजत ठेवली होती, ती चांगली भिजलेली आहे. आता ही ते आपण टोमॅटोच्या ह्याच्यामध्ये टाकूया. टोमॅटो चांगला परतला आहे बघा, मस्त त्याचा गळा झाला आहे. त्याच्यामध्ये ही सगळी डाळ टाकायची आणि ती डाळसुद्धा चांगली परतून घ्यायची तेलामध्ये.
सगळं मिक्स
आता बघा डाळ चांगली परतली तेलामध्ये, किती छान कलर दिसतोय बघा त्याचा. आता त्यामध्ये आपण टाकूया चवीनुसार मीठ. आता मीठ चांगलं परतून घेतले. आता त्यामध्ये टाकायचं आहे पाणी. तुम्हाला जेवढी आमटी लागते ना तेवढंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. कुकरमध्ये काय पाणी त्याचं आटत नाही किंवा काही होत नाही, ती तेवढीच राहते. आता आपण त्याला कुकरला शिट्ट्या लावूया, सॉरी कुकरला झाकण लावूया आणि याचे 3 शिट्ट्या करून घेऊया. ही अशी आमटी झटपट तयार होते. डायरेक्ट कुकरला शिजवल्यामुळे पटकन तयार होते. जेव्हा घाईचं काम असतं त्यावेळेस पटकन होतं. आणि ह्या आमटीची टेस्टसुद्धा खूप छान लागते, कारण की त्याची काय वाफ वगैरे बाहेर जात नाही, ते सगळं फोडणीचं जे आहे ते आतमध्येच राहतं, त्याच्यामुळे आमटी खूप छान लागते. आता बघा इथं कुकर गार झाला आहे, आपण उघडूया.
बघा किती मस्त एकदम रेडी आमटी झालेली आहे. आता ती थोडी हटून घेऊया आपण. विस्करणी घ्या किंवा रवीनी घ्या, मस्त हटून घ्यायची. बघा किती छान घट्ट घट्ट मस्त. आता त्यामध्ये आपण टाकूया भरपूर अशी कोथिंबीर. कोथिंबीरशिवाय आमटीला चव येत नाही. बघा किती मस्त दिसते का नाही. आणि अशी आमटी ही घट्ट घट्ट छान लागते. बघा आता मी वाटीत घेतलेली आहे आमटी, गरम गरम भात आणि आमटी. आता त्या आमटीवरती आपण मस्त तूप टाकूया, थोडीशी कोथिंबीर आणि सर्व करूया. मस्त मस्त गरम गरम भाताबरोबर ही आमटी एक नंबर चवीला लागते. नक्की करून बघा.